आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय दोन महत्त्वाच्या घटनांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. एक म्हणजे समायोजन न केलेल्या शाळांच्या संदर्भातला आणि अशा शाळांच्या शिक्षक भरतीच्या संदर्भातला. समायोजन आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक लोकमत या महाराष्ट्रातल्या एका महत्त्वाच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. दैनिक लोकमतने एक अत्यंत महत्त्वाची बातमी ही प्रकाशित केलेली आहे, ती आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत. दैनिक लोकमतच्या नाशिक आवृत्तीमध्ये पान क्रमांक 2 वर 29 जानेवारी 2024 आलेली ही बातमी आहे. बातमीत काय सांगितलं ते आता आपण समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. समायोजन आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स खुला आहे, त्यामध्ये आपण योग्य प्रकारे मत व्यक्त करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारचे लिंक्स व्हिडिओच्या निमित्तानं उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण दैनिक लोकमतच्या नाशिक आवृत्तीमध्ये आलेली ही एक महत्त्वाची बातमी समजून घेऊया. बातमीचं शीर्षक आहे, समायोजन न केलेल्या शाळांमधील भरती थांबवणार, राज्य शासनाच्या कारवाईची शक्यता. लोकमत न्यूज नेटवर्कची ही बातमी नाशिकवरून आहे. राज्यात एकीकडे सोमवार दिनांक 29 पासून पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीची प्रक्रिया राबविण्यात येणार असून दुसरीकडे शिक्षण विभागाने समायोजनेच्या माध्यमातून शाळांमध्ये रुजू होण्यासाठी पाठविलेल्या शिक्षकांना संस्थांनी रुजू करून घेतले नसल्याचे वास्तव उघड झाल्याने शिक्षक संघटनांनी नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात लवकरच आमदार सत्यजित तांबे यांच्यासह शिक्षण आयुक्तांची भेट घेणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. जिल्ह्यातील शाळांमध्ये रिक्त असलेल्या जागांवर समायोजनातून शिक्षक प्रावीण्याची प्रक्रिया शिक्षण विभागाच्या वतीने राबविण्यात येते. या प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या शाळांना पाठविण्यात आलेल्या शिक्षकांना रुजू करून घेणे क्रमप्राप्त ठरते. मात्र शिक्षकांची कमतरता असल्याने अनेक ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात भरलेल्या शिक्षकांचा प्रश्न त्यामुळे उपस्थित होत असल्याने अशा अनेक शिक्षकांना रुजू करून घेण्यास राज्यातील अनेक शाळांनी नकार दिल्याने शिक्षकांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा अनेक शिक्षकांनी संघटनेच्या माध्यमातून तक्रार दाखल केल्याने हा प्रश्न लवकरच शिक्षण आयुक्तांच्या दरबारात जाणार आहे. या संदर्भात आमदार सत्यजित तांबे यांची संघटनेच्या अधिकाऱ्यांनी भेट घेऊन अडवणूक करणाऱ्या शाळांवर लवकरच कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. राज्यामध्ये संच मान्यतेनंतर समायोजनाची प्रक्रिया ही सुरू होते. खाजगी शाळांच्या संदर्भात हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असतो. या अनुषंगाने शासनाने योग्य ते दिशानिर्देश देण्याची अत्यंत आवश्यकता आहे. राज्यात शिक्षक भरतीची जेवढी आवश्यकता आहे तेवढीच समायोजनाची सुद्धा आवश्यकता आहे. म्हणून समायोजन आणि शिक्षक भरती ही लवकरात लवकर व्हावी अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. या सर्व अनुषंगाने आपल्याला नेमकं काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.